नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीपदी विनोद जळक यांची नियुक्ती, विजया घाडगे यांची बदली. राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शहरी प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या बदल्या शनिवारी सायंकाळी सात वाजता केल्या असून कोरेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीपदी विनोद झळक यांची नियुक्ती केली आहे. श्रीमती विजया घाडगे यांची अन्यत्र बदली करण्यात आली असून त्यांची पदस्थापना स्वतंत्रपणे करण्यात येणार असल्याचे नगरविकास विभागाचे अवर सचिव यांनी ए के लक्कास यांनी आपल्या आदेशात नमूद केले आहे. विजया घाडगे यांनी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये साडेचार वर्षांमध्ये उत्कृष्टपणे कामकाज केले होते. त्यांच्या कार्यकाळात शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू होऊन पूर्णत्वास आली आहेत. राज्य सरकारने त्यांची का कोरेगावातून अन्यत्र बदली केली असून त्यांच्या पदस्थापनेबाबत स्वतंत्ररित्या आदेश काढण्यात येणार असल्याचे नमूद केले आहे. कोरेगावच्या मुख्याधिकारीपदी विनोद झळक यांची नियुक्ती केली असून ते सध्या पिंपरी चिंचवड येथे महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत होते.